साडीचं काठ त्याने पाठवलं आणि आतला जो कपडा बरेच मी साड्या ह्या डिझाईन करून पाठवलेल्या आहेत. आता हा कप तर अशा पद्धतीने हा पूर्ण ड्रेस शिवून झालाय, खूप सुंदर दिसतो. जर देवाला वस्त्र काळं लागत असेल तर घरी कोणीही वापरत नाही असा नियम आहे. तो नियम आमच्याकडे. तर तुम्ही कधीही ऑर्डर दिलं तर एक दोन दिवसात आम्ही ड्रेसेस रेडी करतो. कारण व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. संक्रांती जवळ आले, संक्रांतीला बोरनानासाठी लहान मुलांसाठी ड्रेसेस हवे असतात. मुलींना फ्रॉक आहे, परकर पोलका आहे किंवा खणाचे ड्रेसेस आहेत. मुलांसाठी धोती, जब्बा, कुर्ता किंवा धोती आणि उपरणं असे भरपूर डिझाईन असतात. तर मी दरवर्षी जसे ऑर्डर येतात तसे मी शिवते. तर शक्यतो मला साड्या पाठवून देतात, त्यातले ड्रेसेस मी जास्त डिझाईन करते, हे तुम्हालाही माहिती आहे. तर हे दोन्ही मला वाटतं ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी लवकर टाकणार आहे, कारण हे पाठवायचं आहे. त्यांच्याकडे काळं नाही, निळं असं ह्याचं हे होतं. तर त्यांचा एक ड्रेस शिवलेला आहे. त्यानंतर हा एक फ्रॉक बसला आणि सुंदर असा त्याला बेल्ट बसला. ह्या हा आपण ऑर्डरचाच आहे, साडी होती आणि साडीचं काठ त्याने पाठवलं आणि आतला जो होता तो काहीतरी वेगळा होता. तर हा कपडा विकत घेऊन त्याला जॉईंट केलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते जॉईंट केलेलं पण दिसतं असं ह्याच्यातून दिसून येत नाही. आणि माझ्याकडे ऑर्डर असते ते मी तुम्हाला आधी मटेरियल दाखवते खणाचं. म्हणजे ह्या खणाचे जे साडीचं मी टाकलं आहे ह्याची साडी पण बनवलेली आहे, साडी डिझाईन केलेली आहे. संक्रांती दिवशी पण मी ती साडी शक्यतो वेअर करेन असं माझं चाललं आहे. आणि हलव्याचे दागिने क करते माझी मैत्रीण ते, आणि ती मेकअप पण करते. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये असं प्लॅन आहे. दुसरं कोणीतरी येणार आहे त्याच्यावरती करण्याचा आम्ही ट्राय करणार आहे. म्हणजे मॉ मॉडेलिंग ज्या करतात त्या त्या जर नाही आल्या तर दोघीपैकी आम्ही कोणीतरी करणार आहे, कारण ते डिझाईन आणि हे दाखवायचं. आणि ही साडी आहे, ह्याला हत्ती प्रिंटचा पदर आहे, जो ऑलरेडी व्हिडिओ मी आउट केलेला आहे. ह्याला छानपैकी अशी मागणी आहे ह्या साडीला. तर बरेच मी साड्या ह्या डिझाईन करून पाठवलेल्या आहेत. आता हा का आहे हा असा ठेवून देते, थोडा जो आहे तो दाखवते तुम्हाला. प्युअर खण जे येते ते तसं आहे ह्याचं मटेरियल. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मल्टी कलर कुठलाही तुम्ही मिक्स कॉम्बिनेशन करू शकता. मी दाखवेन लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. आता सध्या मी हे दाखवते. आणि हा हा पण मटेरियल आलेला आहे. हा फ्रॉकला बॉडीला किंवा थोडं साईडला वापरून, काळा कपडा प्लेन वापरून असं काहीतरी त्यांनी डिझाईन पाठवलं आहे, ते अजून मी शिवणार आहे. आत्ता गडबड काय होते माझी, एकतर माझं बाहेर खूप जाणं होत होतं, त्याच्यामुळे मला ते आधी व्हिडिओ सगळे शूट करून जे ठेवले होते ते एडिट करायला मला वेळ लागत होता.
जमतच नव्हतं, म्हणजे बाहेर असल्यामुळं, नेटचा ते इश्यू असल्यामुळे. तर हे मी तरीही म्हणजे डिसेंबर पंचवीस आता ख्रिसमस झाले, दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच हा व्हिडिओ मी शूट करत आहे. पण हा मला लवकर टाकायचा आहे, बघूया, कारण मी एकतीसला बाहेर चालले, माहिती नाही कसं कसं होतंय. पण संक्रांतीच्या आधी मी काही करून प्रयत्न करणार आहे हा व्हिडिओ टाकायचा, कारण लग्न हे ते खूप हे चालेल. तर चालेल, मेन मुद्द्यावरती येऊया. हा आधी फ्रॉक पाहूया. छोटासाच फ्रॉक आहे हा, सहा महिन्याच्या बाळाचा त्यांनी सांगितलेला माप आहे. फुल मी घेर ठेवलाय, काट कॉटनचा अस्तर वापरलाय आणि ह्याला बेल्ट केलेला आहे, बेल्टला फुल केलेलं आहे. ह्याला अजून बटणं लावायचे आहेत, बटणच लावते रेडीमेड, नाही तर हे कारण बाळाला टोचलं नाही पाहिजे. आणि ह्याचं काट वापरले, खूप छान दिसते. ह्याचे जे ड्रेसेस शिवलेत ते तुम्हाला त्यांचा अगर फोटो आला तर मी पाठवेन, कारण मला नाही माहिती ते फोटो येतील की नाही, कारण त्यांनी ते ड्रेस जे आहे माझ्याकडे आधी स्टिच केलं होतं आणि तो राहिलेला कपडा त्यांनी परत मला पाठवला आणि बोलले की असं असं आम्ही संक्रांतीसाठी हे करतोय. तर मी त्यांना म्हणले शक्यतो संक्रांतीला काळं हे करतात ते, बोलतात की त्यांचा घरचा जो देव आहे वीरभद्र देवाचं हे असलं, त्या अगर देवाला वस्त्र काळं लागत असेल तर घरी कोणीही वापरत नाही, असा नियम आहे. तो नियम आमच्याकडे पण आहे, आमच्याही घरी काळं जास्त वापरण्यात येत नाही, तर त्यामुळे तो जास्त हे करत नाहीत. मग हा दुसरा कुठलाही कलर, तर हा खूप सुंदर असा सिंपल असा फ्रॉक झाला आहे. तर तुमच्याकडे तुमच्या साडीचा मॅचिंग असेल आणि त्याचे काठ असतील किंवा ब्लाऊज पीस असेल तर पाठवून द्या. असे छानपैकी एक वर्षाचे, एक मीटर सव्वा मीटर असले की एक वर्षाच्या मुलीसाठी तो बसून जातो. त्यानंतर मेन मुद्द्यावरती येऊया ह्या ड्रेसवरती. तर तुम्हाला हे मी इथून दाखवते. तर जॉईंट केलेलं तुम्हाला एक मिनिट दिसतं का ह्या कॅमेऱ्यात की, ओके, हां, हा जो आहे हा इथं जॉईंट केलेला आहे बॉर्डर, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. असे काही आपल्याकडे साड्यांचे बॉर्डर असतील आणि असा काळा कपडा घेऊन जॉईंट केला तर असा मस्तपैकी हा परकर पोलकं शिवलेला आहे. हे वर्षाचं माप आहे, पण ह्याच्यामध्ये मी नेहमीसारखं फोल्डिंग ठेवते, म्हणजे दोन वर्ष ते अडीच तीन वर्षापर्यंत शॉर्ट स्कर्ट म्हणून पण वापरू शकता. ज्यांच्याकडे काळं हे चालतं आणि संक्रांतीला तर ड्रेस वापरतात, नंतर पण कधी संक्रांतीला वाटलं एक वर्षाचं बोरनान केलं, दुसऱ्या वर्षी नाही वापरलं, तिसऱ्या वर्षी हे केलं तर हे परत यूजमध्ये येतं. आणि ब्लाऊज शिवलं आहे, ह्या ब्लाऊजला पण अजून बटणं लावायचे आणि असं पप केलेलं आहे, कारण काट खूप होतं, भरपूर त्यांनी काट का पाठवलेलं होतं. तर अशा पद्धतीने हा पूर्ण ड्रेस शिवून झाला आहे, खूप सुंदर दिसतं. घेर पण फुल ठेवलाय आणि कॉटन ह्याला अस्तर वापरलाय आत आणि ह्याच्यामध्ये, आणि ह्याला त्यांनी इलॅस्टिक नाडी दोन्ही सांगितले. तर रेडीमेडमध्ये अशा ह्या नाड्या भेटतात, तर ते मी आणलंय, कॉटनचं आहे आणि ह्याला असं परफेक्ट मॅचिंग जाईल. तर राऊंड आहे ह्याचा गळा, मागून बा बंदच असतो. कधी कधी गळे खूप छोटे येतात मुलांच्या ह्याच्यावरती, तर अगर हा गळा मोठा ठेवला की इथं नाडी बांधावं लागते. शक्यतो हा गळा बंदच ठेवते. आणि पफ स्लीव स्लीव बघा किती सुंदर दिसतात, हे बघा किती छान दिसायला लागले. ॲक्च्युली कॉम्बिनेशन काळ्याला कुठलंही लाल बॉर्डर असू दे, ग्रीन बॉर्डर असू दे, इवन व्हाईट असू दे, काही असलं तर खूप छान उठून दिसतात. तर आत्ता खूप अशी म्हणजे लहानपणी जेव्हा आम्ही म्हणजे आमच्या मुलांचं करायचो तेव्हा एखादा ड्रेस आणि बोरन्हाण, त्यावेळेस काय फोटोशूट किंवा व्हिडिओ यूट्यूब हे नव्हतं. म्हणजे माझी श्रद्धा होती, तिचंही मला आठवतं, मी पाच वर्षे केलेली, पण काळा ड्रेस छोटीला घातला होता, मोठीला मला नाही वाटत घातलेला आहे. तो फ्रॉक पण मी कुठंतरी ठेवला, रेडीमेड घेतला होता कोणीतरी, तर तो वापरला होता मी ह्याला, कारण ते हे होतं म्हणजे महत्त्व असायचं. पण त्यावेळेस सगळ्या गोष्टी इझिली भेटायच्या नाहीत किंवा शोधायला जावं लागायचं. आत्ता आपण आपल्या फोनमध्ये कुठेही सर्च केलं यूट्यूबवरती काळ्या ड्रेसेस, तर त्याचे पॅटर्न भरपूर आपल्या समोर येतात. तर कुठलेही पॅटर्न हवे असतील तर त्या पॅटर्नचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही तुमच्या टेलरांकडे किंवा कोणाकडे शिवून घेत असेल किंवा स्वतः शिवून घे शिवत असतील तर तुम्ही ते करू शकता. माझ्याकडे अगर तुम्हाला कुठल्याही म कलरमध्ये काळ्यामध्ये बॉर्डर वापरून किंवा साडीचे ड्रेसेस हवे असतील, कारण रथसप्तमी मला वाटतं अजून चार तारखेपर्यंत आहे. एक मिनिट, मी इथंच कॅलेंडर आहे बघते. हां, तर चांगला अजून काय बोलतात, संक्रांत चौदा सा तारखेला झाल्यानंतर पण तुम्हाला वीस दिवस भेटतात. ह्या संक्रांतीच्या आधीच व्हिडिओ येईल. मी शक्यतो डिसेंबर एंडिंगपर्यंत टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, पण माझं काहीही सध्या <laughs> ताल नाही असा प्रकार चालला आहे. कारण बाहेर गेलं आले चार दिवसामध्ये पूर्ण ऑर्डर करून ऑर्डर पूर्ण करण्याचा प्रयत्न करते, कारण लग्नाचे आहेत, शिवायला बरेच जण मदतीला असले तरी कटिंग मेन सगळं मला पाहावं लागतं. तर तसंच चाललंय त्या धावपळीमध्ये. पण शक्यतो संक्रांतीच्या आधी चांगले वीस दिवस भेटणार आहेत, तर तुम्ही कधीही ऑर्डर दिलं तर एक दोन दिवसात आम्ही ड्रेसेस रेडी करतो. आणि ड्रेसेस आम्ही दिवसाला एक एक डझन शिवतो, जसे ऑर्डर असतात. बल्कमध्ये शिवून ठेवलेलं नसतं, एखादा पीससुद्धा माझ्याकडे रेडी नसतो. जेव्हा फोन येतं, जेव्हा ऑर्डर घेते त्यानंतरच मी ते कटिंग करते आणि शिवते, कारण मी मापानुसारच शिवून देते. तर ह्याचे तर तुम्हाला भरपूर असे वेगवेगळे, तुम्ही कुठलेही बॉर्डर काही असेल, तुमची साडी असेल, समजा साडी जिरली असेल, त्याची बॉर्डर चांगली असेल तर तुम्ही पाठवू शकता. हा कपडा घेऊन स्टिच करू शकतो. हे इतकं महाग बसत नाही. कपडा हा नॉर्मल देवी साटींमध्ये येतो, शंभर रुपये मीटरप्रमाणे ते वापरतो. तर कमी तुमचे काटबीट असतील तर हे जास्तीत जास्त सातशे साडेसातशे किंवा पाचशेपर्यंत पण तो ड्रेस बसून जातो. आणि हे असं हा ह्याचं आणि कॉम्बिनेशन करायचं असेल तर हाही कमी रेंजमध्ये बसतो. आणि ह्याचं सुद्धा फ्रॉक तुम्हाला पाचशे ते सातशेमध्ये बसून जातात विथ. आणि जॅकेट धोती असेल तर त्याचे रेट वेगवेगळे असतात, तरी ते हजारपासून अशी सुरुवात होतात. रेट नेहमी विचारतात, तर रेट मी ह्याच्यात सांगते व्हिडिओमध्ये, शक्यतो पूर्ण व्हिडिओ पाहत जा तर तुमच्या लक्षात येईल. तर बॅक कॅमेराने आपण हा थोडासा ड्रेस पाहूया. तर आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लवकरात लवकर माझ्याकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जो माझा नंबर आहे nine four double two triple six five three झिरोवरती message करायचा आहे व्हॉट्सअपवरती, मी त्याला रिप्लाय देईन. त्यानंतर मग नंतर डिस्कस तुमचं बजेट, तुमचा काय कपडा असेल तुमच्याकडे किंवा काय कॉम्बिनेशन असेल ते सगळं ठरल्यानंतर जे तुम्हाला डिझाईन हवं असेल त्याप्रमाणे शिवून आम्ही घरपोच पाठवतो. चालेल, आपण हा आत्ता ड्रेस पाहूया कसा दिसतोय तो. ड्रेस सुंदरच दिसतोय, फ्रॉक पण खूप छान दिसेल. आणि ह्याचे काठ अजून राहिलेले आहेत, तर मी त्यांना विचारलेलं आहे, ते बोलतात तुम्ही कशालाही तुम्ही वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. तर एकासाठी मला ड्रेस डिझाईन करायचं आहे एका छोटीसाठी, तर तिच्यासाठी मी ते ड्रेस मी हे करणार आहे, कारण हे खूप सुंदर दिसतंय कॉम्बिनेशन तुम्ही पाहिल्यानंतर. आणि ह्या ह्याच्यामध्ये मरूनसं असं थोडंसं आहे. त्याच्यानंतर हा फ्रॉक आहे, हा तर खूपच छान दिसतोय. छोटंसं बेल्ट आहे, ह्याला सुद्धा आता बेल्ट शिवायचा आहे, तो कपडा काढून ठेवला. आणि हे काठ इथं वापरलं, इथंही वापरलं, कारण भरपूर ते क क काठ होतं तर वापरण्यात येईल तर चांगलं दिस. समजा तुमच्याकडे काठ कमी असेल तर तुम्ही इथे आणि इथे समोर वापरू शकता हाताला, बॅक साईडला नाही वापरलं तरी चालतं. हा बघा किती छान दिसतो ड्रेस, परत एकदा पूर्ण पहा, मस्तपैकी घेर आहे. अजून ह्याला प्रेस करायचं आहे, दोन्हीला प्रेस करायचं. प्रेस केले की त्याचा लुक खूप वेगळा येतो आणि खूप छान दिसतं. हा तर ड्रेस मला खूप आवडला. हा तर छोटासा खूप छान दिसतो, म्हणजे ब्लाऊज पीसपासून तुमचे ड्रेसेस बनतात आणि तेही खूप छान असे चांगले वर्ष सव्वा वर्षापर्यंत एका ब्लाऊज पीसमध्ये ड्रेसेस बनतात. ब्लाऊज पीसचे ड्रेस, काटाचे ड्रेस असे यूज करतो आपण. तर हे डिझाईन बघा किती सुंदर वाटतं.
आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. ड्रेसेस कसे वाटले नक्की सांगा. आणि तुमच्याकडे अगर असे ड्रेसेस किंवा काठ साडीचे काय वापरून शिवायचे असतील किंवा साडी असेल ब्लॅक कलरची आपण वापरलेले आहे, नंतर कोणासाठी तर गिफ्ट देण्यासाठी किंवा नवीन तुम्ही साडी घेतली त्याचे, किंवा इरकल साडीचे सुद्धा किंवा असे खणाच्या साड्या असतात त्याचे सुद्धा ड्रेसेस खूप सुंदर ब बनतात. एका वर्षी आपण पहिली पहिलं संक्रांत असते त्यावेळेस आपण साडी वापरलेली असते, परत ती काळं आहे, जास्त वापरण्यात येत नाही. जेव्हा आपले मुलं साठी बोरनान करायचं असतं तर त्या साडीचे तुम्ही ड्रेस आणि मुलासाठी धोती झब्बा किंवा मुलीसाठी परकर पोलकं फ्रॉक आणि आईसाठी असा वन पीस छान बसतो एक पूर्ण सहावारीच्या साडीमध्ये. तर ही तुमच्याकडे आयडिया, भरपूर मी आयडिया दिलेत, तर तुम्ही ही आयडिया वापरून तुम्ही स्वतःसाठी ड्रेसेस चांगल्या पद्धतीने डिझाईन करून घेऊ शकता. तर संक्रांतीसाठी खास आहेत आणि हेही मटेरियल तुम्हाला दिसलेलंच आहे. तर कुठलंही तुम्हाला ह्याच्यापैकी ऑर्डर करायचं असेल तर नक्की ऑर्डर करा, तुम्हाला घरपोच तुमचे ड्रेसेस भेटतील. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.